नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण दिवाळीचा फराळ परफेक्ट आणि चविष्ट व्हावा यासाठी खालील सोप्या आणि महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तुम्ही त्या नक्कीच फॉलो करा, तुमचा फराळ एकदम परफेक्ट आणि छान होईल. चला तर बघूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहिली टीप आहे साहित्याची योग्य निवड. बेसन, रवा, गहू पीठ, तांदूळ सगळं ताजं आणि गंधरहित घ्या. तेल किंवा तूप जुने वापरू नका, ताजं आणि स्वच्छ घ्या. गूळ घेताना त्यात ओलसरपणा नसावा, तो गंधरहित असावा. टीप नंबर दोन, फराळासाठी योग्य तेल वापरा. फराळासाठी शेंगदाणा तेल किंवा सूर्यमुखी तेल उत्तम असते. एकदा तळलेलं तेल पुन्हा वापरू नका, त्यामुळे पदार्थांवर वास येतो आणि आरोग्यास अपायकारक सुद्धा असते. टीप नंबर तीन, तापमान नियंत्रण. कोणताही पदार्थ तळताना तेल ना खूप गरम ना थंड असावं. खूप गरम तेलामध्ये फराळ पटकन लाल होतो, पण आतून कच्चा राहतो.
मंद आचेवर हळूहळू तळल्याने पदार्थ कुरकुरीत होतात. टिप नंबर चार, प्रमाण आणि मोजमाप बरोबर ठेवा. प्रत्येक पदार्थासाठी साहित्याचं मोजमाप एकसारखं ठेवा. चकली, शेव, लाडू यांच्या प्रमाणामध्ये बदल केल्यास चव बदलते. फराळ ओलसर होऊ नये म्हणून सर्व तळलेले पदार्थ पूर्ण थंड झाल्यावरच डब्यामध्ये भरा. एअरटाईट डब्यामध्ये ठेवा आणि ओलसर जागेमध्ये ठेवू नका. टीप नंबर सहा, साखर गुळाचा पाक नीट बनवा. साखरेचा पाक एक तारी आणि गुळाचा पाक दोन तारी झाला तेव्हाच पदार्थ मिक्स करा. जास्त शिजवल्यास लाडू कडक होतात.
टिप नंबर सात, वेळेचं नियोजन करा. सगळा फराळ एकाच दिवशी करू नका. पहिला दिवस चिवडा, करंजी सारखी टिकाऊ आयटम्स करा. दुसऱ्या दिवशी लाडू, शेव, चकली करा. त्यामुळे दमणार नाही आणि प्रत्येक पदार्थ उत्तम बनेल. टिप नंबर आठ, शेवटी प्रेम आणि संयम. फराळ बनवताना आनंदात राहा. संगीत लावा. शांतपणे आणि मनापासून केल्यावर फराळ आपोआप स्वादिष्ट होतो. तुम्ही एकदा ही टिप ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर या होत्या फराळ करतानाच्या महत्त्वाच्या टिप्स. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स आणि माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. तर दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळी मंगलमय आणि सुखमय जावो. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि दिवाळी सांभाळून साजरी करा. See you again tomorrow. Till then, bye bye, take care, have a nice day.